नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विवेकानंद बिरगाळे पाटील, संचालक किसान ॲग्रोटेक निळा रोड नांदेड, किसान ॲग्रोटेक आसना कॉर्नर नांदेड आणि आदित्य ॲग्रोटेक सोमठाणा फाटा भोकर. आज नांदेडच्या बाजूला एक आठ दहा बारा किलोमीटरवर गाव आहे, दहा किलोमीटर वाटते, ढोकी या गावी आलेलो आहोत.
हो.
तर शेतकरी बंधूंनी आपलं किसान ॲग्रोटेक या तंत्रज्ञान वापरलेलं आहे. तर त्या किसान ॲग्रोटेक या तंत्रज्ञान वापरून त्यांचा काय फायदा झाला आहे ते त्यांच्याकडनं जाऊ. सर्वप्रथम शेत बंधू, तुमचं नाव सांगा.
गोपाळ बालाजी चपाट, राहणार ढोकी.
बरं, गोपाळ
बालाजी चपाट.
गोपाळ बालाजीराव चपाट हे शेतकरी बंधू आहेत, ढोकीचे आहेत. यांनी किसान ॲग्रोटेक या तंत्रज्ञान वापरलेलं आहे.
हो सर.
सुरुवातीला याला कुठली किट वापरली आपण?
सर, सुरुवातीला मला साहेबांनी दिली ते.
फ्लोरकेन किट.
हां, फोरकिन आणि ते.
त्याच्यामध्ये दहा बॉटल्या होत्या, ती पहिल्या सुरुवातीला ड्रिचिंग केली.
हां, ती वापरली, ड्रिचिंग केली त्याची.
त्याच्यानंतर वीस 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 जे ऑक्साईड युक्त खत आहे, म्हणजे पन्नास किलोची बॅग नाही, किती किलोची बॅग आहे ती?
हां. हां, ती अडीच किलोची होती.
अडीच किलोची बॅग होती. अडीच किलोची एक बॅग टाकली का दोन?
हां, एक बॅग.
अडीच किलोची फक्त एक बॅग टाकलेली आहे शेतकरी बंधूंनो, लक्षात घ्या. कारण पहिलं का तुम्हाला वाटलं असेल की, आणि पुन्हा दहा तीस तीसची एक दहा अडीचची टाकली, पुन्हा आता सतरा चौवेचाळीसची एक अडीच किलोची टाकायची आहे, आणि हळद तर इथपर्यंत आली.
हो. हो. हो.
मग तेव्हा वाटलं नाही का बाबा हे किट द्यालेत एवढीशी पाच लिटरची, एक एक करता आपली हळद आहे, त्याच्यानंतर हे वीस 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 आहे आणि हे अडीच किलोचं आहे, दहा तीस तीस आहे अडीच किलो, आपल्याला दहा दहा वीस वीस पोते उबडून सवय लागलेली आहे. असं काय वाटली, शंका वाटली असेल ना त्यावेळेस?
नाही, स्टार्टिंगला वाटलं, साहेबांनी सांगितलं होतं ना आम्हाला, तुम्ही वापरून बघा म्हणले एक वेळेस, नंतर तुम्ही बघा म्हणले रिझल्ट.
हा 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 आता रिझल्ट तुम्ही बघू शकता.
आपण वापरल्यानंतर आता रिझल्ट बघा की आता कसं वाटतं.
पानाची साईज जी आहे केळीच्या पानासारखी झालेली आहेत आणि छातीच्या लेवलला वरच्या लेवलला हळद आलेली आहे.
हां, बघा एक साईज.
आणि याचे स्टंप सुद्धा तुम्ही पाहू शकता. एक हे स्टंप पहा, हे बघा स्टंप आणि फुटव्याची संख्या सुद्धा बघू शकता. हे स्टंप, हे बघा, हे स्टंप, हे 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 जे आहे स्टंप, हे बघा, हे सर्वात महत्त्वाचा जे स्टंप आहे, हे स्टंपाची साईज जी आहे तुमची अशी ऊसासारखी झालेली आहे.
हो ना.
आणि त्याच्यानंतर फुटव्याची बी संख्या आहे सहा सात. आपण जे फुटव्यासाठी जे फवारणी केलेली आहे, हार्मोन्स युक्त जे फवारणी आहे याची, समजा कुठली त्याच्यामध्ये आपली I B A B A, त्याच्यानंतर रिमोज, फ्लोवेट, मोनोअमोनियम फॉस्फेट ह्याचा जे फवारणी केली त्याच्यामुळे फुटव्याची संख्या सुद्धा आपल्याली वाढलेली आहे आणि स्टंपची साईज वाढलेली आहे, पानाची बी साईज मोठी झालेली आहे. एकंदरीत तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगसाल, किसान ॲग्रोटेक या तंत्रज्ञान वापरायला पाहिजे सगळ्यांनी?
शंभर टक्के वापरायला पाहिजे सर. नंबर एक आहे खताचे ते औषधं, हे नंबर एक खतं सगळे.
बरं, हां.
हो.
अजून तुम्हाला याच्यात गेल्या वर्षी हळद किती होती तुमच्याकडे?
गेल्या वर्षी नाही, आमचं नवीन आपण टाकली आणि पुन्हा साहेबाचा नवीनच सल्ला घेतला आमचा यावेळेस.
बरं, यावर्षी म्हणजे किसान ॲग्रोटेक यायचा यावर्षी सल्ला घेतला तर यावर्षी हळद म्हणजे एकंदरीत आपलं पस्तीस ते चाळीस क्विंटलचं यावर्षीचं ॲव्हरेज हे आपल्याला पूर्ण व्हायसारखं आताच्या परिस्थितीनुसार दिसते.
<laughs> हां, नवीनच. हां हां.
फुटव्याची संख्या, ह्या पानाची साईज आणि तुमच्या स्टंपची साईज ह्याच्या हिशोबानं. आणि तर सर्व शेतकरी बंधूंना सांगेल की जसे बंधूंनी या किसान ए I agrotech तंत्रज्ञान वापर केलेला आहे तसा सर्वांनी त्याचा वापर करावा आणि पुरेपूर ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घ्यावा. व्हिडिओ आवडला असल्यास शेत आपल्या शेतकरी बंधूची आवडली हळद सगळ्यांना आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि बेल आयकॉन त्या ठिकाणी तुम्हाला दाबायचा आहे. वेळ दिलात धन्यवाद.